नमस्कार, माझं नाव दिशा मनोज शिंदे. संस्कृत संस्कृती संवर्धन यांनी आयोजित केलेल्या संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये पंचम गटातून मी सहभाग घेत आहे. मी आज आपल्यासमोर दोन श्लोक अर्थासह मांडणार आहे. श्लोक क्रमांक एक. नाराजके जनपदे स्वकं भवति कस्यचित् मत्स्या इव नरा नित्यं भक्षयन्ति परस्परम्. हा श्लोक श्रीमद वाल्मिकी रामायणामध्ये अयोध्याकांडामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या श्लोकाचा अर्थ जर बघितला तर न अराजके जनपदे स्वकं भवति कस्यचित् म्हणजे काय, तर ज्या जनपदामध्ये, ज्या राष्ट्रामध्ये राजा नसतो तिथे स्वकं भवति कस्यचित्, कोणीही कोणाचं नसतं. तर मग अशा ठिकाणी काय परिस्थिती घडते ही आपल्याला श्लोकाच्या दुसऱ्या ओळीमध्ये सांगितलेली आहे. मत्स्या इव नरा नित्यम भक्षयंती परस्परम म्हणजे काय, तर मासे जसे एकमेकांना खातात त्याचप्रमाणे मनुष्य एकमेकांना खायला लागतात. ह्याचा अर्थ जर आणखीन आपण खोलात जाऊन पाहिला तर काय होतो की ज्या ठिकाणी कुठलाही राजा नाहीये त्या ठिकाणी कुठलीही नियंत्रणा ही नाहीये, त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं शासन हे नाहीये. तर मग त्या ठिकाणी काय घडणार आहे? जसं समुद्रामध्ये आपण पाहिलं तर मोठा मासा हा छोट्या मासाला खातो, त्याचप्रमाणे ह्या राज्यामध्ये ज्या लोकांकडे अधिक सत्ता आहे, ज्या लोकांकडे अधिक शक्ती आहे ते त्या समाजातल्या दुर्बल घटकांना म्हणजे छोट्या लोकांना खायला उठतात. त्या ठिकाणी त्यांचं शोषण केलं जातं, त्यावर अत्याचार घडतो. त्यामुळे कुठल्याही राष्ट्रामध्ये राजा हा आवश्यक आहे हे आपल्याला हा संदेश आपल्याला या श्लोकामधून पाहायला मिळतो. श्लोक क्रमांक दोन. य एव यत्नः क्रियते परराष्ट्रविमर्दने स एव यत्नः कर्तव्यः स्वराष्ट्रपरिपालने. विदुर नीतीमधून हा श्लोक मी घेतलेला आहे. या श्लोकाचा अर्थ जर बघितला तर तो असा होतो, य एव यत्न क्रियते परराष्ट्र विमर्दने म्हणजे जेवढे प्रयत्न दुसरे राष्ट्र उद्ध्वस्त करण्यासाठी केले जातात त्याऐवजी स एव यत्न कर्तव्यः स्वराष्ट्र परिपालने, त्याऐवजी ते प्रयत्न, ती शक्ती स्वराष्ट्रासाठी जर वापरली तर त्या राष्ट्राची उन्नती ही नक्कीच होऊ शकते. म्हणजे काय की जी शक्ती, जी काही संपत्ती राष्ट्राची आहे ती दुसरे राष्ट्र उद्ध्वस्त करण्यासाठी वापरण्याऐवजी स्वतःच्या राष्ट्राच्या रक्षणासाठी, स्वतःच्या राष्ट्राच्या प्रगतीसाठी केली तर ते राष्ट्र नक्कीच प्रगत राष्ट्र होऊ शकतं. हे दोन्ही श्लोक घेण्यामागचा माझा उद्देश म्हणजे जी युद्धजन्य परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळतीये तर त्यामध्ये जे आपले शत्रू राष्ट्र आहे त्यांची जी परिस्थिती आहे ती ह्या दोन श्लोकांमध्ये सांगितल्याप्रमाणेच आपल्याला पाहायला मिळते.
म्हणजे काय, तर योग्य राजा त्या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे तिथली यंत्रणा ही पूर्णतः विस्कळीत आहे. त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचे शासन व्यवस्थित नाहीये. त्यामुळे तेथील अंतर्गत परिस्थिती ही विध्वंसक झालेली आहे. त्याचप्रमाणे जी शक्ती आज ते आपल्या राष्ट्रावर हल्ला करण्यासाठी वापरत आहे, तीच शक्ती, तीच ऊर्जा त्यांनी स्वराष्ट्रासाठी जर वापरली तर ते राष्ट्र देखील नक्कीच एक प्रगत राष्ट्र होऊ शकतं. अशा प्रकारे आपल्या दोन प्राचीन ग्रंथांमध्ये आलेले हे श्लोक हे आजच्या परिस्थितीत सुद्धा तितकेच उपयुक्त आणि तितकेच आपल्याला त्याचा उपयोग सांगणारे आहेत. धन्यवाद.